जवळपास शेतकऱ्यांच्या लाईनसाठी आंदोलन केलं होतं, शेतकऱ्यांना दोन तास लाईन मिळत नाही. आज नरसी या ठिकाणी पॉवर ट्रान्सफॉर्मरची दहा वर्ष मागणी आहे, पांगरी या ठिकाणी पॉवर ट्रान्सफॉर्मर दहा वर्ष मागणी आहे. या ठिकाणी युएम मशीनचं पाहिलं असेल तुम्ही, कारण युएम मशीनचं प्रत्येक जण पाहिलं असेल तुम्ही, कारण मला सांगा आज कोणीच खुश नाही, कोणी खुश नसून सुद्धा हे सरकार का घाबरत नाही? आणि या सरकारचा जीव जर असला, यांचा पोपट फक्त मशीनमध्ये आहे आणि यांना काहीतरी सापडलेलं आहे, त्यामुळे कोणाला भीत नाही, कारण हे हुकुमशाही करताय.
ठिकाणी आम्ही महाआघाडीतर्फे जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. तो यासाठी काढला की आज तरुण बेरो बेरोजगार झाला, कॉन्ट्रॅक्टची भरती या ठिकाणी या शासनाने सुरू केली. इथून पुढं तरुणांना नोकऱ्या कोणत्या मिळणार नाहीत. इतकंच नाही तर शेतकऱ्याच्या शेतमालाला सुद्धा अजिबात भाव त्या ठिकाणी राहिला नाही. शेतमालाला शेतीसाठी जे खत, औषधी, बियाणं जे लागते याचे भाव दुपटीनं त्या ठिकाणी वाढलेत, मात्र मालाचे भाव निम्म्यानं कमी झाले. म्हणून आज शेतकरी नागावला चालला. म्हणून या ठिकाणी महाशिवरात्रीचं आयोजन करून या ठिकाणी हर हर महादेवची घोषणा देऊन या सरकारला उलटून टाकण्याचं काम करण्यासाठी हा या ठिकाणी मोर्चा काढला. इतकं इतकंच नाही तर या ठिकाणी मराठा आरक्षणाला आरक्षणसुद्धा मिळालं पाहिजे. इतकंच नाही, मागे दहा वर्षाखाली धनगर समाजाला सुद्धा सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, दहा वर्षात त्यांनासुद्धा कोणतं आरक्षण दिलं नाही. या सर्व मागण्यासाठी शेत दोन दोन तीन तीन घंटे या ठिकाणी फक्त वीज राहते. शेतात जर जायचं म्हटलं तर रा रात्री बेरात्री आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी शेतात उभं राहायला लागते. कालच आपण एक घटना जर पाहिली असेल तर डुकरानं या ठिकाणी एका शेतकऱ्याला फाडून टाकलेलं आपण आपल्याच माध्यमातून आम्हाला या ठिकाणी कळायला म्हटलं तर वागो ठरला. म्हणजे रात्री बेरात्री त्या ठिकाणी शेतात राहायचं, वी त्या ठिकाणी लाईन नाही, हे सर्व क हे करण्याकरता या शेतकऱ्याच्या मागण्या मांडण्याकरता या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे आम्ही या ठिकाणी हा मोर्चा या ठिकाणी काढले. आमचे रमेशजी शिंदे यांनी हे सगळं आयोजन या ठिकाणी केलं. सर्व महाविकास आघाडीचे आम्ही यामध्ये आहे. आपण हे सुद्धा पाहिलं असेल की एका भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन भाषण केलं आणि त्यानं सुद्धा सांगितलं की मी ह्या सर्व मागण्या मान्य झाल्याशिवाय पायात चप्पलसुद्धा घालणार नाही. आतापर्यंत मी भाजपला मतदान दिलं, म्हणजे एवढे लोक त्रस्त त्या ठिकाणी झाले म्हटले तर वावगं नाही, म्हणून हा मोर्चा या ठिकाणी काढला.
प्रमुख मागणी केली होती तुम्ही ईव्हीएम मशीन संदर्भात प्रमुख मागणी केली होती.
या ठिकाणी ईव्हीएम मशीनची सुद्धा मागणी या ठिकाणी केलेली आहे की ती यासाठी केलेली आहे की लोकां बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की बुवा ई व्ही एम मशीनमध्ये त्या ठिकाणी आपण पाहतोय की जे घोटाळे चालले, पैसे काढण्याचे, लोकांच्या नावावर पैसे काढले चालले, अमेरिकेतून इथले पैसे काढू शकतो तर मग मतदान बदलायला काय अवघड आहे? हे मोठमोठे प्रगत देश यांनी सुद्धा ई व्ही एम मशीन त्या ठिकाणी बंद केली, मग या आपल्या भारतामध्ये ई व्ही एम मशीन बंद करायला काय हरकत आहे? एकदा काय दूधचं दूध पाणीचं पाणी होऊन जाऊ द्या ना. जर तुमच्यामध्ये चारशे पार करण्याची जर ताकद असेल तर एकदा ई व्ही एम मशीन बंद करून पहा, मग चारशे पार तुम्ही करता का आम्ही करतो हे या माध्यमातून पाहू.
ईव्हीएम मशीनचा जो मुद्दा आहे.